कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आली.
शेतकऱ्यांची कर्जमाफीच्या माध्यमातून क्रूर चेष्टा करणाऱ्या कृषी राज्यमंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी या मागणीकरता उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीनं शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 6 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये निदर्शनं करण्यात आली. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा केली आहे. कर्जमाफी तुम्हाला कशाला हवी, शेती करण्यासाठी तुमचं काय योगदान आहे, अशी बेताल वक्तव्य करून राज्यातील तमाम शेतकरी बांधवांचा कृषी मंत्र्यांनी अवमान केला आहे. त्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. सोलापूर शहर शिवसेनेच्या वतीनं जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी कृषी मंत्री माणिकराव यांचा जाहीर निषेध असो, मंडळातून त्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडण्यात आला.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या कृषी मंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. कर्जमाफी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील, युवासेना युवा अधिकारी बालाजी चौगुले, उपजिल्हाप्रमुख खंडू सलगरकर, सचिन माने, किरण येळवणे, विकास डोलारे, रवी डोके, किरण मिश्रा, विठ्ठल कदम आदी शिवसैनिक उपस्थित होते.
भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये जिथे 70% लोक हे शेतकरी आहेत, त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारतील एक कृषी मंत्री शेतकऱ्यांचा वारंवार चेष्टा करतोय. तर फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे, साहेब आम्ही हे खपवून घेणार नाही. शेतकरी कर्जमाफी तर तुम्ही देतच नाही, तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये होता संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, परंतु तुम्ही कर्जमाफी तर दिलाच नाही, परंतु वेळोवेळी शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा चेष्टा उडवता. तुमच्या मंत्रिमंडळातील कृषी मंत्र्यांनी गेल्या 2 दिवसापूर्वी एका जाहीर कार्यक्रमामध्ये सांगतोय की कर्जमाफी दिलं तर शेतकऱ्यांचं मुलाचं लग्न करतील, साखरपुडा करतील. अरे माणिकराव कोकाटे, मला सांगा की तुमचे मुलं नाहीत का? तुमच्या मुलांचे लग्न करत नाही का? तुम्ही मुलांची साखरपुडा करत नाही का? जर असा शेतकऱ्यांची तुम्ही क्रूर चेष्टा करत असाल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कधी शांत बसणार नाही.